हिंदू व मुस्लिमांमध्ये तेढ निर्माण करणारी अबू आझमी नावाची अवलाद आहे, याचा थोबाड ठेचायला पाहिजे. पण अशा प्रकारचे स्टेटमेंट करून आपल्या समाजातल्या लोकांना आपल्या बाजूने खेचायचं. आता निवडणुका डोक्यावर आहे आणि म्हणून कट्टरपंथी लोक आपल्या पाठीला पाहिजे. तसा हा अबू आझमी इतक्या निवडून येतो, पण याचं मला काम दाखवा काय की यांनी मुस्लिम धर्माच्या पोरांसाठी काहीतरी रोजगार उभा केला, मुलींना काहीतरी मोठे काही कॉलेज आणली, यांना मोठं चांगलं शिकवलं, काही औद्योगिक वसाहत उभी केली, असं काहीच करत नाही हा.
आमदार अबू आझमी यांचं एक वक्तव्य या ठिकाणी समोर आलेलं आहे आणि त्या वक्तव्यावर प्रतिक्रिया देण्यासाठी बुलढाणा विधानसभेचे आमदार संजय गायकवाड जी आपल्यासोबत आहेत की सध्या आषाढी एकादशीसाठी वारकरी जे आहेत ते वारकरी जात आहेत आणि नमाज पडत असताना रस्त्यावर नमाज पडली तर कारवाई होते, परंतु आता वारी वारी जात असताना अडथळा होत नाही का असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे.
वरती जिम जाऊन पण आमची लेडीज रणजित आता ना, रणजित आता
भाऊ, काय सांगाल या वक्तव्यावर?
हे बघा, वारकऱ्यांची वारी हा शेकडो वर्षांचा इतिहास आहे. तुकाराम महाराजांनी सुरू केलेली प्रथा आहे आणि ज्ञानेश्वर माऊली अगदी पुरातनपासून वारकरी आपल्या आषाढी एकादशीला विठ्ठल रुक्मिणीला भेटायला त्या ठिकाणी पंढरपूरला जातात. आणि आता हे रस्त्याला जाणार नाही तर का हवे तोडून जाणार आहेत का? आणि शेकडो वर्षाची परंपरा हे बंद करणार आहेत का? आणि हे वारकरी जाताना कुठेतरी रस्त्यामध्ये काही रिंगण सोहळा करतात का हायवेवर, का कुठे पालखी खाली ठेवून तिथे भजन मंडळ बसतात का, का लोकांना वेठीस धरतात का? हे इतके शिस्तीत चालतात, घाण करत नाही, लोकांना त्रास होत नाही, आपल्या आपल्या मार्गाने जातात आणि आषाढीला पोहोचतात आणि घरी परततात. महाराष्ट्राच्या हिताकरता प्रार्थना करतात, समाजाच्या हिताकरता प्रार्थना करतात, पण यांच्यावर कारवाई होत नाही. आणि मुस्लिमांनी रस्त्यांना रस्ते का नमाज पढाई करतायत का? नमाज पढाई करता पाक जागा असते. हिंदू धर्माकरता मंदिर आहेत, ख्रिश्चनांकरता चर्च आहेत, बुद्ध धर्माकरता बुद्ध विहार आहेत, सगळ्या धर्माची व्यवस्था त्या त्या ठिकाणी. आणि म्हणून अशा वेळेला नमाज रस्त्यावर पडली आमच्यावर कारवाई का? तुम्ही मुस्लिमांना नमाज पढाई करता उचकून राहिलेत. आणि काय एखादी शिवजयंती बगर परमिशनची काढली, एखादा गणपती मिरवणूक बगरची काढली, एखादी श्रीरामनवमी जर बगरची परमिशनची काढली तर पोलीस गुन्हे दाखल करत नाही. आम्हाला माहिती पोलीस गुन्हे दाखल करतात म्हणून कायदा कोणाला सोडत नाही असं जर बेकायदेशीर केलं तर. पण अशा प्रकारचे स्टेटमेंट करून आपल्या समाजातल्या लोकांना आपल्या बाजूने खेचायचं. आता निवडणुका डोक्यावर आहे आणि म्हणून कट्टरपंथी लोक आपल्या पाठीला पाहिजे. तसा हा अबू आझमी इतक्या निवडून येतो, पण याचं मला काम दाखवा काय की यांनी मुस्लिम धर्माच्या पोरांसाठी काहीतरी रोजगार उभा केला, मुलींना काहीतरी मोठे काही कॉलेज आणली, यांना मोठं चांगलं शिकवलं, काही औद्योगिक वसाहत उभी केली, असं काहीच करत नाही हा. हा फक्त जहा स्टेटमेंट करतो, मुस्लिमांनी उचकले पाहिजे आणि त्याच्या पाठीला पाहिजे आणि इकडे हिंदू पण उचकले पाहिजे. आणि म्हणून ही जी हिंदू मुस्लिमांमध्ये तेढ निर्माण करणारी अबू आझमी नावाची अवलाद आहे, याचा थोबाड ठेचायला पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे.
निश्चितच भाऊ, सातत्यानं असे स्टेटमेंट केले जातात, तर काय नेमकं त्याच्या मागचा उद्देश असायला पाहिजे? काय
याच्या मागचा एकच उद्देश आहे की त्याची स्वतःची दुकानदारी चालवायची.
मुस्लिम बहुल भागातून निवडून येतो, असा बोलणार नाही तर त्याला मुस्लिम लाईक कशाला करणार आहेत? आणि जे जे लोक त्याला लाईक करतात, सगळेच करतात असे मी सांगू शकत नाही, पण बहुतांश लोक अशा स्टेटमेंटमुळे त्यांना विचार त्यांना काय अनभिज्ञ असतात, त्यांना त्याचा अर्थ कळत नाही, पण लगेच त्यांना वाटतं, अरे देखो इनको नहीं बोल रहे कुछ, हमको बोल रहे, मुसलमान को सरकार दुश्मन आहे. असं नाही आहे. प्रत्येकाची व्यवस्था प्रत्येक ठिकाणी आहे. रस्त्यावर कोणी आला तर कारवाई हे सरकार म्हणजे आपलं भारत सरकार करतं, संविधान त्यावर कारवाई करतं.
निश्चितच तर सर्वच धार्मिक स्थळं आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी धार्मिक पठण करण्यासाठी वेगवेगळे स्थळं आहेत आणि वारकरी जे आहेत ते वर्षातून एकदाच ह्या आषाढी एकादशीच्या निमित्ताने वारीला जात असतात, पंढरपूरला जात असतात. ते पायी जाणार नाहीत तर हवेत उडून जातील का, असा सवाल देखील या ठिकाणी आमदार संजय गायकवाड यांनी उपस्थित केला आहे. दीपक मोरे, NavaRashtra, बुलढाणा.